हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता ही आहे वेळ संध्याकाळची. तर संध्याकाळची मी जरा आता कॉफी बनवते, कारण का आज जरा झोपली आहे मी. झोपून उठल्यानंतर थोडी कॉफी पाहिजे ना. तर ॲक्च्युली संध्याकाळी मला कॉफीच लागते. जरा कॉफी घेतली ना का बरं वाटतं. तर आज मी दुधाची कॉफी करून पिणार आहे मस्तपैकी. एरवी मी काय करते, फक्त पाण्यामध्ये कॉफी उकळते आणि ती पित असते. तर तशीसुद्धा छान लागते दालचिनी पावडर घालून वगैरे. पण आज मी मस्तपैकी अगदी आपली इंडियन स्टाईल दुधाची कॉफी बनवलेली आहे. तर ही कॉफीसुद्धा सगळ्यांनाच आवडते ना. मला तर कॉफी चहापेक्षा कॉफी जास्त आवडते आणि संध्याकाळी विशेष करून म्हणाल तर मला कॉफीच आवडते.
आता तर वाजलेले आहेत दुपारचे 3:45, 3:45 झालेले आहेत. आणि कधीपासून माझ्या डोक्यात आहे, कालपासून मी बघते, इथे बसलो ना तर मला समोरचा तो आरसा दिसतो, दाखवेन मी तुम्हाला. आणि त्याला खाली असं खराब झालंय खूप, तर मला कधीपासून ते करायचं आहे. तर म्हटलं आज काही करून ते करायचं. त्या आरशाचं थोडंसं रिपेअर वर्क मला करायचं आहे. म्हटलं थोडी कॉफी पिऊन घेते, म्हणजे जरा फ्रेशनेस येईल. कारण का आज थोडीशी डुलकी काढली दुपारी, तासभर झोपली आहे मस्त. तर सकाळी लवकर उठलं ना का मग दुपारी थोडंसं झोपावं लागतं. तसं आज पण सकाळी जरा लवकरच उठले, लवकर जाग आली. ॲक्च्युली जाग आली तर मग मी म्हटलं उगाच लोळत पडण्यात काय अर्थ नसतो. आपण उगाच लोळत राहिलो का मग टाइम वेस्ट तसाही निघून जातो आणि मग नंतर झोप यायला लागते. मग त्यापेक्षा कामं आटपून टाकायची. झोप झालेली असते ना आपली, तर उठून कामं आटपून टाकायची. मग सकाळी तसाही डबा वगैरे सगळं असतंच. डबा वगैरे केला आणि मग म्हटलं आज दुपारी काही करून हे आरशाचं काम जे आहे ना ते करून टाकतो. तर म्हटलं आता कॉफी घेते आणि मग तुम्हाला दाखवते मला आरशाचं काय काम करायचं आहे ते. तर हे बघा, हा आरसा आहे आमचा हॉलमधला, डायनिंग टेबलच्या जवळच बनवलेला आहे. तर ह्याची स्टोरी पण मी तुम्हाला नंतर सांगेनच, ह्या आरशाची स्टोरी काय आहे ते. कृष्ण बघा किती छान दिसतो याच्यातून ना, मस्त दिसतो. तर ह्याला हे रोप आहेत ना, ते मी लावलेलं होतं. आणि हे बघा, हे इथे जॉईंट येतात ना, ते इथे मी एक पीस असं लावलेला, अशा झिरमिळ्या लावलेल्या ॲक्च्युली, पण त्या खराब झाल्या, त्यामुळे मला काढावे लागल्या. तर आता त्या काढून टाकल्या, तर हे असं दिसतंय. तर म्हटलं तर ह्या जागी काहीतरी नवीन करायला.
तर माझ्याकडे दिवाळीत मी तोरण केलेलं ना, त्याच्यातला थोडासा जूट क्लॉथ उरला आहे. तर असं डोक्यात विचार करता करता आलं की हां, त्या जूट क्लॉथचं आपण काहीतरी करू शकतो, बनवू शकतो. म्हटलं ठीक आहे, जूट क्लॉथचंच काहीतरी बनवूया. आणि ते रोप आहे ना, जूट रोप आहे, तर त्याला जूट क्लॉथ लावला तर अजून छान दिसेल ना, त्याचंच काहीतरी असं करून लावलं तर. तर डोक्यात आहे माझ्या एक आयडिया, अशी जूट क्लॉथची फुलं बनवण्याची आयडिया आहे. पण मी काय अजून अशी बघितली नाहीत का, मी अजून कधी पहिले बनवली पण नाही. तसं डोक्यात एक आयडिया आली आहे, त्याप्रमाणे बनवायला घेणार आहे. तर आता पहिले तर तो क्लॉथ दाखवते तुम्हाला. चला आज जाऊया आपण, बनवायलाच घेऊया.
तर हा आहे जूटचा कपडा, म्हणजेच तुम्ही गोंडपाटसुद्धा म्हणू शकता. पण गोंडपाट कसं जरा अगदीच लेचपेच पडतं ना, तर हा जूट क्लॉथ दुकानातून घेतला का तो असा स्टिफ राहतो. तर आता मला असे याचे असे चौकोनी तुकडे काढायचे आहेत.
हे मी हे असे चौकोनी तुकडे केलेत आणि आता ह्याच्यापासूनच मी एक एक पाकळ्या बनवणार आहे. तर भरपूर सारे केलेले आहेत तुकडे. तर मला एकंदर 4 ते 5 फुलं तरी लागणार आहेत तिकडे लावायला, तर ती अशी छान दिसतील, मस्त अरेंज करता येतील. हा रँडमलीच एक आकार मला जेवढा पाकळीचा हवा आहे ना त्या साईजने मी असं रँडमली अंदाजेच कट केलेला आहे. तर आता पहिले तर मी काय करणार आहे ना, हा हे जे एक टोक आहे ना चौकोनाचं, ते असं थोडंसं म्हणजे हे बघा, हे असं दुमडून घेणार आहे. त्यानंतर ह्याला इथे असा त्रिकोण पाडणार आहे, हे असं, हे असं, आणि नंतर मग परत ही टोकं जुळवून घेणार आहे, हे असं, हे असं, आणि मग हे खालचा जो भाग आहे ना, म्हणजे ही अशी पाकळी होणार आहे तयार. तर आता ही अशी दिसते, पण ते नंतर फूल पूर्ण तयार झाल्यानंतर छान दिसेल असं मला तरी वाटतंय. बघूया, एक करून बघते पहिले कसं दिसतंय फूल, आणि मग बाकीची पण सगळी तयार करून घेईन. तर अशा प्रकारे मी फोल्ड करणार आहे. आणि इकडे मी आता शिवून घेते, पण बघू, माझी मशीन तर अगदीच नाजूक आहे, <laughs> जास्त हेवी म्हणजे कपडा असेल ना तर ते घेत नाही. पण हा कसा जाळीदार कपडा आहे ना ज्यूटचा, त्यामुळे होईल असं वाटतंय. नाही तर मग मला ह्याला सगळ्याला हातशिलाई करावी लागेल. पण आता बघू, मशीन तर मी काढली आहे, शिवून बघते एक पाकळी शिवली जाते का, आणि शिवली गेली तर मग ह्या बाकीच्या पाकळ्यासुद्धा मी तशाच त्याप्रमाणे तयार केली. तर हे बघा, एवढ्या सगळ्या मी पाकळ्या ट्राय करून झाल्या, कसं फोल्ड करू कसं फोल्ड करू ते करता करता एवढ्या सगळ्या पाकळ्या अशा फोल्ड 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 करून ठेवल्यात. मग शेवटी म्हटलं हे डिझाईन फायनल केलं, म्हटलं हे असं करूया. मी पुन्हा एकदा दाखवते मी कसं फोल्ड केलं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशी फुलं बनवायची असतील ना तर तुम्हाला करता येईल. तर पहिले तर मी हा असा फोल्ड केलेला आहे, एक छोटा फोल्ड मारला पहिले एका टोकाला, त्याच्यानंतर हा इथे असा त्रिकोण बनवून घेतला. हे ऑरिगामी तुम्ही केलं असेल ना शाळेमध्ये तर तुम्हाला जमेल. मग हे असं झालं आहे, कळलं ना, म्हणजे हा इकडे त्रिकोण घेतला आहे मी असा करून. त्याच्यानंतर मग परत ही जी टोकं आहेत ना ती परत अशी जवळ घेतली आहेत दुमडून, कारण का काय आहे ना, हे जे कापड आहे ना त्याचे खूप असे ना धागे धागे निघतात. हे बघा, हे असे धागे धागे निघतात बारीक बारीक आणि मग ते सुटू शकतं ना, ते खराब होईल लवकर. म्हणून मग ते लपवण्यासाठी ते सगळे एजेस बरोबर असे निपटून जवळ घ्यायचे आहेत. तर एकंदर ही अशा प्रकारे पाकळी आपली तयार होणार आहे. तर ती शिवल्यावर व्यवस्थित दिसेल, शिवल्यानंतर ते सगळं व्यवस्थित दिसेल. तर आता अशा मी शिवून घेते, बघते मशीनवर शिवलं जातं आहे का, नाहीतर मग हातशिलाई आहेच, हातशिलाईने करावं लागेल मला.
तर तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणेच ह्या सगळ्या एक एक पाकळ्या मी फोल्ड करून आता मशीनवर शिवून घेणार आहे. तर आता बघते पहिले शिवलं जातं आहे का, पण thank God शिवलं गेलं आणि माझं त्यामुळे खूप काम वाचलं आहे. कारण का हातशिलाई करत बसली असती ना तर आज हे काम कंप्लीट झालंच नसतं. पण नशीब शिलाई अगदी व्यवस्थित बसते आहे त्या पाकळ्यांवर, म्हणजेच जूटच्या कपड्यावर. त्यामुळे मग आता मला टेन्शन नाही. आता मी सलग आता ह्या सगळ्या पाकळ्या एकसाथ शिवून काढते. चला तर आता माझ्या पाकळ्या तर शिवून झालेल्या आहेत. हे बघा, अशा सलग मी शिवून काढल्या आहेत, कट करत बसली नाही, एका पाठोपाठ एक शिवून काढल्या आधी. आणि आता त्यांना कैचीने मी सेपरेट करून घेते, कारण का सेपरेट नाही केले ना तर ते व्यवस्थित त्याचं फूल बनणार नाही. सेपरेट केल्यानंतर कसं आपल्याला व्यवस्थित अंतरा अंतरावर ते पाकळ्या चिकटवता येतील, त्यामुळे मी आधी त्यांना कट करून घेते. आणि मग अशा एक एक पाकळ्या जोडत गेल्या का मग असं मस्तपैकी फूल तयार होणार आहे. बघा किती छान दिसतंय. आता ते चिकटवल्यानंतर एकदम छान दिसेल.
आणि पसारा म्हणाल तर हा एवढा सारा झालेला आहे. आता मला सगळं झाडून वगैरे काढायला लागणार. त्या एक काम करायला घेतलं ना, म्हणजे DIY वगैरे असले ना का हा असा पसारा होतो. आणि हे जूट असल्यामुळे ना त्याचे बघा किती धागे दोरे पडलेत. आता हे सगळं मला पहिले क्लीन करून घेतलं पाहिजे आणि मग ह्या तयार झालेल्या पाकळ्या मी नंतर तिकडे अरेंज करेन. हे बघा, एक एक पाकळी ही अशी दिसते, एकावर एक ठेवल्यानंतर ते त्याचं जेव्हा फूल बनेल ना तेव्हा छान दिसेल.
चला आता पहिले तर डायनिंग टेबल क्लिअर करून घेते, थोडं बाजूला सरकून घेते, म्हणजे मला काम करायला व्यवस्थित जागा मिळेल. तर आता पहिले तर ह्या आरशाच्या भोवती जी रोप मी गुंडाळलेली आहे ना ती क्लीन करून घेते व्यवस्थित आरसा, कारण की हे रोप असल्यामुळे ना त्याच्यात बारीक बारीक धुळीचे कण अडकत असतात, त्यामुळे मी वरच्यावर त्याला असंच ह्या ब्रशनीच क्लीन करत असते. ह्या ब्रशनी खूप मस्त क्लीन होऊन जातं.
आता पाकळ्या चिकटवून घेते, त्यासाठी मी ग्लूगनचा उपयोग करणार आहे. ग्लूगन एकदम बेस्ट आहे. ॲक्च्युली ही जी रोप आहे ना आरशाभोवतीची, ती पण मी ग्लूगननीच चिकटवली होती आणि ह्याला झाली आहेत बरीच वर्ष. म्हणजे समजा बघा ना, मी लॉकडाऊनमध्ये ह्या आरसा बनवून घेतला होता. तर लॉकडाऊनच्या काळात घरात बसून बसून आपल्या सगळ्यांना काय काय DIYs पुन्हा रेसिपीज सुचत होत्या ना, तसंच झालं होतं काहीसं माझं. घरात बसल्या बसल्या काय करायचं ना, तर हा आरसा मी बनवून घेतला होता. आरसा म्हणजे मी अक्षरशः प्रॉपर ह्या भिंत अशी पूर्ण मोकळी होती, तर म्हटलं इथे असा डायनिंग टेबलच्या इकडे आरसा असेल तर छान वाटेल ना. तर असं म्हणजे लॉकडाऊन आपलं नुकतंच संपलं होतं, म्हटलं घराबाहेर थोडं पडायला सुरुवात झाली होती लोकांची, त्यामुळे मग हे करून घेतलं. कारण का लॉकडाऊनमध्ये जेव्हा बंदिस्त आपण घरामध्ये होतो ना, तेव्हा इतर छोटे मोठे बरेचसे DIYs केले होते. ॲक्च्युली हा हॉलला जो कलर मारला आहे ना, तो सुद्धा मी एकटीने मारला होता कलर. तर हा कलरसुद्धा मी केलेला आहे लॉकडाऊनमध्ये. <laughs> तर हे असे उद्योग चालूच होते. तर जसं लॉकडाऊन थोडंसं शिथिल झालं तसं मी हा आरसा बनवायला घेतला. मला ह्या स्पेसमध्ये ना प्रॉपर जेवढा मोठा आरसा हवा होता तेवढा मी पहिले तर प्लाय असा कट करून घेतला. त्याच्या आतली साईज जी आहे, म्हणजे मला रोपची साईज जी पाहिजे होती ना, तेवढं ठेवलं आणि त्याच्या आतला आरसा कटिंग करून घेतला वेगळा. आणि नंतर मग त्या प्लायवाल्याकडे परत जाऊन मी तो आरसा त्याच्यावर फिट करून घेतला आणि मग घरी आणून तो फिटिंग केला भिंतीला. आणि भिंतीला फिटिंग केल्यानंतर मग जी उरलेली स्पेस होती ना, तिथे मी असं हे रोप ग्लुगननी त्याला स्टिक करून घेतलं. तर बघा किती छान दिसतो ना हा आरसा. तर आता ही फुलं लावल्यानंतर अजून छान दिसेल. तर ही जी जागा होती ना, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं खराब दिसत होतं, तिकडे मी अशा वेगळ्याच झिरमळ्या म्हणजे त्या रोपच्याच झिरमिळ्या लावलेल्या होत्या, पण त्या काढून टाकल्या, खराब झाल्या होत्या आता भरपूर आणि धूळ बसून बसून खराब पण झाल्या होत्या, तर त्या मी काढून टाकल्या. आणि आता म्हणून ती त्या जागी तिथे ही अशी फुलं चिकटवण्याचा मी विचार केला आहे. तर आता फुलं चिकटवल्यानंतर हे छानच दिसणार आहे. आता एक फूल तर माझं तयार झालं आहे आणि छान दिसतंय ते. आणि त्या फुलांवर ना मी एक मणीसुद्धा लावला आहे. तर 4-5 मणी होते माझ्याकडे ऑलरेडी, तर ते म्हटलं हे चिकटवून बघूया फुलाच्या मध्यभागी, म्हणजे मग त्याचे जे जॉईंट्स आहेत ना ते पण दिसणार नाहीत. तर खरंच खूप छान दिसतंय. आणि जेव्हा हा आरसा बनवून कंप्लीट झाला तेव्हा सगळ्यांना इतका आवडला, म्हणजे मला स्वतःलाच तर एकतर खूप आवडला आणि खूप असं मनात माझ्या कधी कधी ना डोक्यात असा विचार येऊन जातो, क्लिक करून जातो आणि मग ते केल्याशिवाय काय राहवत नाही. तर ही सुद्धा आयडिया माझ्या डोक्यात आली आणि नंतर मग कधी करते असं झालेलं. आणि कंप्लीट झाल्यावर इतकं सुंदर दिसायला लागलं होतं ना, म्हणजे तो डायनिंग एरियाचा पूर्ण लुकच चेंज झाला त्या आरशामुळे. आणि त्याच्यानंतरही जेव्हा जेव्हा लोकं आमच्याकडे आली ना, तेव्हा सगळ्यांनी विचारलं हा आरसा कुठून घेतला, हा कुठचा, तेव्हा मी केला, मी बनवला हे सांगताना मला इतकं छान वाटायचं ना, खूपच भारी वाटायचं एकदम. तर असं आपण स्वतः केलेल्याचा आपल्या घराला नटवण्याचा प्रयत्न आपण जेव्हा करतो आणि आपण स्वतः जेव्हा काही केलेलं असतं तेव्हा किती छान वाटतं ना, मस्त वाटतं ना. आणि जेव्हा लोकं कौतुक करतात तेव्हा तर अजूनच छान वाटतं ना. <laughs> तर माझ्यासोबत सुद्धा तसंच होतं ना, होत असतं. आणि मेन म्हणजे हर्षदला त्या सगळ्याचं खूप कौतुक असतं, त्याला खूप आवडतं मी असं काय काय करत असते ना, ते खूप जास्त आवडतं त्याला. असो, तर बघा माझा आरसा बोलता बोलता तुमच्याशी गप्पा मारता मारता रेडीसुद्धा झालेला आहे. किती छान दिसतंय ना. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे ही फुलं जी मी बनवली आहेत ज्यूट क्लॉथची, ती आवडली की नाही ते मला नक्की सांगा. का अजून काही करायला हवं होतं, सजेस्ट करायचं असेल तर तेही तुम्ही सजेस्ट करू शकता. पण मला तरी सध्या हे खूप आवडलं आहे. पुढे मागे खराब झालं तर मी दुसरं काहीतरी करून लावूच शकते तिथे, कारण का हे तसंच काढायलाही सोपं आहे जितकं लावायला सोपं आहे.
तर तुम्ही बघूच शकताय खूप छान झालेला आहे आता माझा डायनिंग एरिया, मस्त दिसतोय. असं मनासारखं काम झालं का कसं बरं वाटतं ना, तर छान वाटतंय आता मला, कारण का किती दिवस ते करायचं करायचं माझ्या मनात होतं आणि आज ॲटलास्ट ते झालं. आणि मेन असं वर्कआउट झालं ना का मग छान वाटतं ना, बरं वाटतं. तर असा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर कसं वाटलं माझं DIY हे सांगायला मला विसरू नका. नक्की कमेंट करत जा, तुमच्या कमेंट्स खूप कमी येतात, तर कमेंट्स करत जा, लाईक्स पण करत जा, कारण का लाईक्स पण खूप कमी असतात, त्यामुळे लाईकसुद्धा हवे आहेत मला तुमच्या. म्हणजे खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर. माझा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.